नमस्कार, आज आपण पाहणार आहोत उन्हाळा स्पेशल आरोग्यदायी टिप्स. चला तर मग सुरुवात करूया. उन्हाळ्यांच्या दिवसांमध्ये उकाडा आणि घामामुळे शरीरातील पाणी कमी होतं. जास्त डिहायड्रेशन झाल्याने ताप येऊ शकतो. कमी पाणी प्यायल्याने भूक नसली तरी सतत काही ना काही खाण्याची इच्छा होते. यासाठी दररोज किमान सात ते आठ ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. सीझनल म्हणजेच त्या त्या ऋतूमध्ये उपलब्ध असलेली फळे खाणं हे आरोग्यासाठी कायमच फायदेशीर ठरतं. उन्हाळ्यामध्ये आंबा, संत्री, टरबूज, आलूबुखार, द्राक्ष, जांभूळ आणि कलिंगड अशी बाजारात उपलब्ध असलेली ताजी फळं खाण्यावर भर द्या. उन्हाळ्यात वातावरण बदलामुळे गॅस्ट्रोएन्टरायटिस हा आजार मोठ्या प्रमाणावर पसरतो. यामुळे पोटाचा त्रास होतो. दूषित पाणी आणि अन्नामुळे हा आजार पसरतो. यामुळे उघड्यावरील अन्न खाणं टाळावं. कामाशिवाय उन्हात फिरणं टाळा. घरातून बाहेर निघताना सोबत पाण्याची बाटली नक्की घ्या. तसंच उन्हामुळं भोवळ येण्याची शक्यता असते. यासाठी सोबत एखादं चॉकलेट किंवा आंबट गोळ्या, आवळा कँडी ठेवा. बदललेल्या हवामानानुसार आधीच योग्य ती काळजी घेतली तर आजारांना दूर ठेवणं शक्य आहे. हलके, हलक्या रंगाचे, सैल आणि सच्छिद्र सुती कपडे घाला. उन्हात बाहेर जाताना संरक्षक गॉगल, छत्री, टोपी, शूज किंवा चप्पल वापरा. मद्यपान, चहा, कॉफी आणि कार्बोनेटेड शीतपेय म्हणजेच कोल्ड्रिंक्स टाळा. यामुळे शरीराचे निर्जलीकरण होते. तुम्ही बाहेर काम करत असाल तर टोपी किंवा छत्री वापरा. शक्य असल्यास मोठ्या सुती कापडाने डोके व चेहरा झाकून घ्या. सकाळी दात घासल्यावर गाईच्या तुपाचे किंवा खोबरे तेलाचे दोन तीन थेंब नाकात घालावेत. याला नस्य असे म्हणतात. यामुळे डोके आणि डोळ्यातील उष्णता शमते. कैरीचं पन्हं, लिंबू सरबत, जिऱ्याचं सरबत, शहाळाचं पाणी, फळांचा ताजा रस, दूध घालून केलेली तांदळाची खीर, गुलकंद इत्यादी थंड पदार्थाचा आहारात समावेश करावा. यामुळे सूर्याच्या प्रखर उष्णतेपासून शरीराचं संरक्षण होण्यास मदत होते. या दिवसात सैलसर सुती कपडे वापरावेत आणि केसाची स्वच्छता राखावी. प्लास्टिकच्या चप्पल वापरू नयेत. उष्ण वातावरणातून थंड वातावरणात आल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. दहा पंधरा मिनिटांनंतरच पाणी प्यावं. या दिवसात फ्रीज किंवा कूलर यामधील थंड पाणी प्यायल्याने घसा, दात आणि आतडे यावर दुष्परिणाम होतो. म्हणून साधं अथवा माठातीलच पाणी प्यावं.
अधिक व्यायाम, अधिक परिश्रम, अधिक उपवास, उन्हात फिरणं आणि तहानभूक रोखून धरणं इत्यादी गोष्टी टाळाव्यात. जळवात म्हणजेच पायांना भेगा पडणं आणि उष्णता यांचा त्रास होत असल्यास हातापायांना मेहंदी लावावी. उष्माघाताच्या लक्षणांमध्ये ताप, मळमळ, डोकेदुखी, चक्कर येणे आणि नाक वाहणे याचा समावेश होतो. तुम्हाला यापैकी कोणतीही समस्या असल्यास प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. या हंगामात आपल्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या आणि डाळीचा समावेश करा. यामुळे आपले शरीराला ऊर्जा मिळण्यासही मदत होते. तसेच फास्ट फूड आणि बाहेरील खाद्यपदार्थ खाणे पूर्णपणेच बंद करा. ज्यूस देखील बाहेरचा प्यायचा नाही. घरी फळांचा ताजा ज्यूस करून प्या. उन्हातून घरी आल्यावर बऱ्याचदा घशाला कोरड पडलेली असते. त्यामुळे मग बरेच जण थेट फ्रीज किंवा माठ गाठतात आणि बॉटलभर, तांब्याभर गार पाणी पितात. पण असं करणं खूप चुकीचं आहे. कितीही तहान लागली तरी पाच मिनिटं तरी शांत बसा. त्यानंतर एक एक घोट करत सावकाश पाणी प्या. उन्हातून आल्यावर खूप घामाघाम होतं. त्यामुळे बरेच जण लगेचच गार पाण्याने अंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये जातात. पण असं करणंही चुकीचं आहे. कडक उन्हाळ्यात ए सीच्या थंड हवेत बसण्यासारखं दुसरं सुख नाही. पण तुम्ही जर ऐन उन्हात घरात आला असाल तर हे सुख घेणं थोडं टाळा. अतिशय गरम वातावरणातून आल्यावर लगेचच ए सी लावल्याने अगदी थंड खोलीत जाऊन बसणं शरीरासाठी योग्य नाही. अति थंड आणि अति गरम हा वातावरणातील बदल आपले शरीर लगेच स्वीकारू शकत नाही. त्यामुळे शरीराला काही मिनिटाचा वेळ द्या आणि मग ए सी लावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. Thank you for watching.